नमस्कार, Katkar Homeमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. आज मी तुम्हाला दुधाच्या साईपासून मठ्ठा, लोणी आणि साजूक तूप कसं बनवायचं घरच्या घरी हे या व्हिडिओत दाखवणार आहे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तीन litre full fat milk cream मी घेतलं होतं, त्याच्यापासून काढलेली ही मलाई आहे. त्याच्यात मी आता शंभर ग्राम दही घालून एक रात्र बाहेर ठेवून घेतलं होतं आणि त्याच्यात आता मी हे फ्रीजमधलं थंड पाणी घातलं आहे. जवळजवळ एक लिटर पाणी मी ह्याच्यात घातलं आहे आणि आता आपण हे हँड ब्लेंडरच्या सहाय्याने व्यवस्थित घुसळून घेऊया. जितकं थंड तुमचं पाणी असेल तितक्या लवकर तुमचं लोणी बनून तयार होतं. एक तुम्ही पाहू शकता एक चार ते पाच मिनिटं झाले आहेत, आपला लोणी कसा आता वरती तरंगायला लागला आहे. तर तुम्ही पाहू शकता किती इझिली मी हातानेच लोणी काढून घेत आहे. हा पहा, एक गोळा लोण्याचा आपला तयार झाला आहे. अशाच प्रकारे आता मी उरलेलं लोणी देखील काढून घेत आहे. अशा प्रकारे इथे जवळजवळ दोन वाट्या लोणी बनून तयार आहे. तुम्ही हे लोणी थालीपीठ किंवा पराठा याच्यावर लावून देखील खाऊ शकता. आता लोणी काढून जे आपलं उरलेलं ताक आहे त्याच्यापासून आपण मठ्ठा बनवून घेऊया. तर त्याच्यामध्ये आता मी अर्धा चमचा सैंधव मीठ, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालत आहे आणि थोडासा पुदिना आणि कोथिंबीर घालून घेत आहे. अशा प्रकारे हे उरलेल्या पाण्याचा आपण मठ्ठा तयार करून घेतला आहे. तर चला आपण आता जे लोणी काढलेलं त्याच्यापासून तूप कसं बनवायचं ते पाहूया. तर तूप बनवण्यासाठी मी इथे एक जाड बुडाची कढई घेतली आहे, ती मी गॅसवर ठेवून घेतली आहे. त्याच्यात आपण आता हे लोणी घालून घेऊया. तर हे मिश्रण आपण आता मध्यम आचेवरती सतत ढवळत राहणार आहोत. जोपर्यंत आपला ह्याच्यापासून साजूक तूप तयार होत नाही तोपर्यंत आपण हे व्यवस्थित मंद आचेवर एकसारखं हलवत राहणार आहोत. ह्याच्यात मी आता एक खाऊचं पान घालत आहे. खाऊचं पान घातल्याने आपल्या तुपाला असा वट असा वास येत नाही. तर तुम्ही पाहू शकता आपलं तूप आता बनवून तयार झालं आहे. तूप आपलं थोडं आता गरम आहे, तर ते थोडं थंड झालं तर आपण त्याला गाळून एका स्वच्छ बाटलीत भरून ठेवणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता इथे आता मी तूप गाळून घेतलं आहे आणि आता ते मी एका बरणीत भरून ठेवत आहे आणि हा जो उरलेला गाळ आहे तो आपण टाकून देणार आहोत. तर अशा प्रकारे घरच्या घरी साजूक तूप आपलं तयार झालं आहे. आता मी तुम्हाला आपण ज्या कढईत तूप बनवलं त्याची जी खरवट असते ती अगदी सोप्या पद्धतीने कशी काढायची ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर आता खरवट काढण्यासाठी या कढईत मी पाणी घालत आहे आणि हे गॅसवर ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आणि ह्याच्यात आता मी एक चमचा खडा मीठ टाकत आहे आणि हे आपण पाणी थोडं उकळून घ्यायचं आहे. पाहू शकता पाण्याला चांगली उकळी आली आहे.
आता हे पाणी आपण ओतून टाकणार आहोत आणि इथे मी टिश्यू पेपरच्या साहाय्याने ही खरवड पुसून घेत आहे. तुम्ही पाहू शकता खरवड आपली पूर्ण निघाली आहे, कढई आपली एकदम स्वच्छ झाली आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला माझ्या पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन देखील मिळतील. Thank you.